क्रांतीसूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात फुलवला ज्ञानाचा मळा. सर्वांना माझा नमस्कार. मी अथर्व सुदाम गोर्डे. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी कार्यक्रमासाठी जमलो आहोत. महात्मा ज्योतिबा फुले हे भारतातील एक थोर समाजसुधारक होते. त्यांचे त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव तर आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांच्या त्यांचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाई यांच्याशी झाला. महात्मा फुले यांनी आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई फुले यांना प्रथम शिकवले आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. महात्मा फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यांनी दलितांना व निराधारांना न्याय मिळावा म्हणून सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांनी आपल्या स्वतःच्या घरातील पाण्याचा अस्पोृश्यांसाठी खुला करून दिला. त्यांनी गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूर, ब्राह्मणांचे कसब इत्यादी पुस्तके लिहिली. अखेर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी त्या महात्मा फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांना माझ्याकडून कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.